त्यांचा 375वा सोहळा आहे आणि त्यांच्या पादुका आळंदीवरून इथं आल्या
हेलिकॉप्टरमधून, देहूवरून 375वा वैकुंठ
गमन आहे. तेव्हा ती आता ती पालखी सोहळा निघालाय. 375 तुळशीवाले, 375 कळशीवाले, 375 विणेवाले, 375 भोजेवाले, 375 कीर्तनकार आहे, 375 विणेवाले, 375 तुकाराम आहे, तुकाराम नावाचे आणि त्याची मिरवणूक आहे तुकाराम महाराजांचं.
तुकाराम नावाच्या व्यक्ती.
375 जिजाबाई नाही का?
होता, प्लॅनिंग होता, पण महिला मिळाल्या नाही 375. आणि तसेच
पारायण आहे.
तसेच 18 मे ते 25 मे या दरम्यानमध्ये गाथा पारायण, कृषी प्रदर्शन, आरोग्य शिबिर, ग्रंथ प्रदर्शन यासारख्या अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे.
निसर्ग जरी कोपला तरी आम्ही जीवाचं रान करून लढणार.
हा कार्यक्रम यशस्वी करणारच.
पुंडलिक वरदे.
जय शिवाजी, जय शिवाजी.
रांगोळी नको करू, रांगोळी, रांगोळी, रांगोळी. चालू नका.
रामकृष्ण हरी, हरी जय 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 राम. हरी जय जय राम. हरी हरी जय जय राम कृष्ण
जय
जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण
कोणी आणून सोडले.
खरं तर भाग्याची गोष्ट आहे की आमच्या तालुक्यातील पत्रकार सन्माननीय वाणी साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि निश्चितच त्रिशतकोत्तर वैकुंठ गमन सोहळ्याला आपली उपस्थिती आहे, ही कुठेतरी इतिहासात नोंद करण्यासारखी गोष्ट आहे की या ठिकाणी आपण देखील पत्रकारितेचा खरं तर धर्म निभावलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे मित्र दुसरे पत्रकार सन्माननीय गणेश भाऊ कोटे आपण देखील उपस्थित आहात. खरं तर त्रिशतकोत्तर वैकुंठ गमन सोहळा 375वा या कमिटीच्या वतीने खरं तर संपूर्ण जुन्नर तालुक्याच्या वतीनं सर्व पत्रकार समित्यांचं, सर्व पत्रकारांचं ला आम्ही खूप खूप धन्यवाद देतो. आणि पत्रकारांना विनंती आहे की आजचा जो सोहळा आहे हा जगासमोर मांडा, म्हणजे पुढे 8 दिवस 18 मे ते 25 मे या कालावधीमध्ये भव्य दिव्य स्वरूप भूतो न भविष्य कधीच नेहमी इतिहासात नोंद राहील अशी निश्चितच या ठिकाणी खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचं गुरु घराणं म्हणजे आपलं ओतूर नगरी, रामकृष्ण हरी मंत्राचा जन्म जर कुठे झाला असेल तर तो ओतूर नगरीमध्ये झालेला आहे. बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी या उक्तीप्रमाणे खरं तर आज या पत्रकारांच्या मार्फत खरं तर मंत्री महोदय असतील, सर्व विकास मंत्री असतील, यांना निश्चितच पोहोचेल की श्री क्षेत्र ओतूर हे किती मोठं झालं पाहिजे. कारण आज तुकोबारायांवरती भांडवल बनून आज अनेक कीर्तनकार स्वतःच्या प्रपंच नेटलेले आहे, अनेक गोष्टी त्यावरती चालू आहे. खरं तर या रामकृष्ण हरी मंत्राचं जन्माचं ठिकाण, त्याचप्रमाणे जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या गाथ्यावरती आज PhD केली जात आहे. त्याचप्रमाणे जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या गाथ्यावरती अनेक कीर्तनकार वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्या बुद्धीला सुचेल त्या पद्धतीने कीर्तन करतात. मी तर म्हणतो वारकरी संप्रदायाच्या मार्फत अतिशय अनेकांना उपजीविकेचं साधन देखील निर्माण झालेलं आहे. त्यामुळं पत्रकारांना माझी सर्व विनंती आहे की ओतूर हे तीर्थक्षेत्र मोठं कसं होईल बाबाजी चैतन्य महाराजांचं, याच्याकडे जास्तीत जास्त कल द्यावा. रामकृष्ण हरी हीच वारकरी संप्रदायाच्या वतीने विनंती.
तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर सोहळा या ठिकाणी ओतूर नगरीमध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होत आहे. उद्यापासून त्या ठिकाणी सप्ताहाची सुरुवात या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात होत आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका या ठिकाणी हेलिकॉप्टरने आज देहू गावातून या ठिकाणी उत्तमापूर सारख्या नगरीमध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि हा सोहळा हा भव्य मिरवणुकीने याची आज सुरुवात या ठिकाणी यारे यारे लहान थोर याते भलते नारी नर करावा विचार नलगे चिंता कवनाशी किंवा सकळाशी येथे आयाधिकार कलयुगी उद्धार हरीच्या नामे. हरीचं नामस्मरण चिंतन करण्यासाठी वारकरी संप्रदाय हा फार मोठा आहे आणि म्हणूनच या वारकरी संप्रदाय ही भव्य दिव्य पताका आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी उत्तमापूर अर्थात ओतूर सागरा नगरीतून या ठिकाणी निघत आहे. आणि हा जो सोहळा आहे हा न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा सोहळा पुढील 8 दिवस या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वारकरी संप्रदाय साक्षीने या ठिकाणी संपन्न होतोय. आणि म्हणून या सप्ताहासाठी, या मिरवणुकीसाठी तमाम वारकरी संप्रदाय वतीनं मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी आशीर्वाद अशा प्रकारचे की आपण सर्वजण या आणि या सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. पुंडलिक पंढरीनाथ भगवान, ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल, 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 विठ्ठल.
काय कसं नियोजन आहे?
आपण जे वाणी साहेब ठरवले त्याच्यामुळे सगळं अतिशय, जरी प्रचंड पाऊस झाला असला तरी अतिशय सुंदर असं नियोजन आहे आणि सर्व मंडळी ज्या ज्या ठिकाणी ज्यांना ज्यांना सांगितले त्या त्याप्रमाणे आपण सगळेजण येत आहेत आणि वेळेमध्ये मिरवणूक होऊन मिळून अतिशय आनंद देणारा आपल्या सगळ्या जणांना जे तुकोबारायांच्या पालखीच्या पादुकांच्या आगमनाचा जो आनंद आपल्याला घ्यायचा आहे तो सगळ्या मिळणार आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्यासाठी वैभवाचा क्षण आहे. तुकोबा चैतन्य या नावाने सजलेला आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांची पादुका रथामध्ये ठेवलेल्या आहेत आणि आनंदाचा क्षण साजरा करत आपण सर्वजण गुरुस्थानी जाणार आहोत. चैतन्य महाराजांच्या दर्शनासाठी आपण सर्वजण जाणार आहोत. हा आनंद संपूर्ण वारकऱ्यांमध्ये आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आम्हाला पाठव बरं का फोटो सगळ्यांच्या ग्रुपवर.
कोणचा? अरे बापरे, वाणी साहेब. थांबा थांबा थांबा. हो, दर्शन घ्या, घ्या घ्या, दर्शन घ्या, दर्शन घेऊ दे. दर्शन घे पटकन, चल. चला. 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. हो, एक लाईन करा, एक लाईन.
इकडून या, इकडून या. हे आपल्याला
डोकं नका ठेवू तिकडे, डोकं ठेवा. चला माऊली, चला.